ही मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना आहे, ही कंत्राटी भरतीचं नवं रूप आहे. म्हणजे दारू जुनीच आहे, पण बाटली नवीन आहे. आम्हाला 6 महिन्यासाठी रोजगार नाही पाहिजे, वयाच्या 60व्या वर्षापर्यंत रोजगार पाहिजे. आणि हे लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना नसून हा फाटका भाऊ योजना आहे. ते पहा कसं, आता चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षकाची 380 पदं भरून राहिली आहेत तात्पुरत्या स्वरूपामध्ये. ते किती? 6 ते 8 हजार रुपये महिना, प्रति महिना 6 ते 8 हजार रुपये महिन्यासाठी भरण्यात येत आहेत. हां, किती? फक्त 6 ते 8 हजारमध्ये. या एवढे पैसे जर आम्ही जर एखाद्या रिसोर्टमध्ये जर भांडे घासलो तर भेटतात. जर मी का रोजगारावर जर गेलो गवंडी कामावर, तरी मला 8 ते 10 हजार रुपये भेटून राहिले आहेत. आणि तुम्ही किती देऊन राहिला हा? फक्त 6 ते 8 हजार. आम्ही का फक्त D.Ed B.Ed का फक्त का 6 महिन्यासाठी केलं का? आम्हाला D.Ed B.Ed करासाठी 2 वर्ष 2 लाख रुपये खर्च केले, आम्ही आमचं शिक्षण पूर्ण केलं. आणि तुम्ही आम्हाला रोजगार किती देऊन राहिला D.Ed B.Ed वाल्यासाठी? फक्त 6 ते 8 हजार रुपये. 2 वर्ष आम्ही मेहनत केली, प्रॅक्टिकल केलं, लेसन केले, डेझर्टेशन केलं आणि एवढे करून का आम्ही भविष्यामध्ये मास्तर बनून बा, हां, आम्हाला सरकारी नोकरी लागल. पण तुम्ही किती दिवसासाठी देऊन राहिला? फक्त 6 महिन्यासाठी. हां, ते किती आहे? 6 ते 8 हजार रुपयासाठी. हां, मी पास आहे दोन वेळा. हां, अभियोग्यता पासणी आहे ते, त्याच्यामध्ये मला 100+ मार्क आहेत. हां, का मी पुढच्या वर्षी मास्तर बनीन बा म्हणून. हां, पण यावेळेस तुम्ही का 6 महिन्यासाठी हे करून राहिला, तुम्ही शिक्षक भरती करून राहिला, तर ह्या मग परीक्षा घेतल्या कायले तुम्ही? हां, आम्ही छान मग शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊन का फायदा आहे बा आमचा? मध्ये 380 पदं भरून राहिल्या तुम्ही. तशा पद्धतीने कितीतरी जिल्हा परिषद आहेत. हां, किती आहे? 34 जिल्हा परिषद, 29 महानगरपालिका. हां, आणि एवढे तुम्ही हे करून राहिल्यात. जिल्हा परिषदमध्ये, या चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये जर शिक्षकाची जर कमतरता होतीच, हां, तर तुम्ही ह्या पवित्र पोर्टलमधून बिंदू नामावली तयार करून सन्या तुम्ही शिक्षक भरती काहून नाही केल्या? हां, करायला पाहिजे होतं ना. तर या ठिकाणी दुसरे पोट्टे लागले असते, गरिबाचे पोरं. हां, मी नसतो लागलं, पण कोणी दुसरा लागला असता, कोणत्याही जिल्ह्यातले लागले असते, पण बिचारे लागले तर असतील. पण तसं तुम्ही नाही केलं. काहून? कारण का तुम्हाला माहीत आहे का पोराले रोजगार द्यायचा नाही. हां, तुम्हाला फक्त नवीन नवीन योजना काढायच्या आहेत, चुतिया बनवायचा आहे. तर विचार करा, एक महिन्या एक विद्यार्थी एका 6 महिन्यासाठी शिक्षक बनला, दुसरा पुन्हा एका 6 महिन्यासाठी बनला. हां, तर म्हणजे झालं त्या शैक्षणिक वर्ष खतम. मग पुढच्या वेळी तुम्हाला हे शिक्षक भरती करायची जरूरतच नाही. हां, म्हणजे परमनंट भरती बंद बंद करायची आहे. पुन्हा 6 महिने, मग आम्ही 6 महिने तर करून का? हां, का करून 6 महिन्यानंतर सांगा. हां, आम्ही का 6 महिन्यानंतर का करून मग का पकोडे बनवून का मी केसाला भांडे विकून? हं? सांगा. हां, माझा मित्र जरा दोन मार्गानं शिक्षक भरतीतून राहिला बिचारा, त्याला का वाटत असेल? तर त्याला वाटत असेल का साला मी यावर्षी तरी शिक्षक बनीन, पण तो का 6 महिन्यासाठी करेल का हं?
आणि तुमचेच मंत्री म्हणत होते रोज सकाळी उठल्याबरोबर काय म्हणत, 65,000 शिक्षक भरती करून, हां, सकाळी उठल्याबरोबर आम्ही 30,000 करून, हां, पहिल्या टप्प्यामध्ये 30,000, दुसऱ्या टप्प्यामध्ये 35,000, हां. पण तुम्ही हे काय करता, शिक्षक टप्प्याटप्प्यानं तुम्ही बरोबर आमची अभियोग्यता धारकाची मारून राहिले आहेत, ते बी पाणी टाकून मारून राहिले आहेत. आता तुम्ही शिक्षकाची पदं असं कंत्राटी पद्धतीने भरून राहिले आहेत, हां. मला पुन्हा असं माहीत झालं की तुम्ही इंजिनियरची लोकांची बी पदं असेच भरून राहिले आहेत, म्हणजे जलसंपदामध्ये, पाटबंधारे विभागामध्ये बी 6-6 महिन्यांनी तुम्ही मानधन तत्वावर असे पदं भरून राहिले आहेत, हां. तर आता विचार करा, एक इंजिनियर बनाले 10 लाख रुपये खर्च येऊन राहिला आणि तुम्ही त्याला महिन्याचा पगार किती देऊन राहिला? फक्त 10,000 रुपये. यार, माणसाला एवढा हसा येत आहे ना हे भाऊ सर. तुम्ही विचार करा, एखाद्या माणसाला म्हणजे मायबापाला का वाटलं असेल मा पोरगं जर इंजिनियर बनलं का मोठा साहेब झाला असता, हां, साहेब झाल्या पैसे भेटेल, पण तुम्ही रोजगार किती देऊन राहिला 6 महिन्यासाठी, ते फक्त 10,000 रुपये. मला तसं वाटतं काही दिवसांत तुम्ही पोलीस भरती बी 6-6 महिन्यांना भरणार आहात आणि हे तुम्ही नक्की करणार आहे. पोलीस भरती बी 6-6 महिन्यानंतर भरून राहिल्या, 6-6 महिन्यात ते मानधन तत्वावर 6,000 रुपये महिन्यानं, आणि 100% खरं आहे. आणि तुम्ही MPSC बी भरा असंच, MPSC बी असेच भरा तुम्ही, त्याच्यातून तहसीलदार, BDO असं 6-6 महिन्यानं भरा, काही करायचं नाही आम्हाला. आम्हाला बेरोजगार लोकांना, आम्ही शिकल्या सवरल्या लोकांना काही रोजगार द्यायची काही जरूरत नाही. आमच्या मायले पैसे द्या तुम्ही, आमच्या बापाले पैसे द्या, पण आम्हाला रोजगार द्याच नको, बिलकुल द्याच नको. आणि जर मी म्हणतो हे जर खरंच जर योजना जर चांगली असेल, हां, तर आम्हाला मग आमदार बनवा, 6 महिन्यासाठी बनवा, आम्हाला मंत्री बनवा, मुख्यमंत्री बनवा, बनवा ना. आम्ही 8,000मध्येच काम करायला तयार आहोत, 6,000मध्ये काम करायला तयार आहोत, 10,000मध्ये करायला तयार आहोत, पण बनवा ना तुम्ही आम्हाला, हां, बनवा बनवा, अशी ही बनवा बनवी करा. पण तुम्ही तसं नाही करणार, कारण तुम्हाला माहीत आहे ना, असं नाही होऊ शकत. हां, कामही आम्ही जर आम्हाला 6-6 महिन्यासाठी आम्ही जर बनलो आमदार खासदार, तर लोकांना बी कौशल्य येईल ना भाऊ, हां, तर त्याला बी आमदार कसं बनते, विधानसभेचे कामकाज कसं चालते, हां, तारांकित प्रश्न काय, अतारांकित प्रश्न काय, हां, याचे बी कौशल्य आले पाहिजेत, हां, याचे बी कौशल्य आले पाहिजेत ना, त्याला बी कौशल्य येऊ द्या. पण हे तुम्ही करणार नाही, कारण की तुम्हाला माहीत आहे बेरोजगार विद्यार्थ्याचा वापर फक्त तुम्ही मारासाठी करून राहिला, ते निवडणुकीमध्ये बटना, त्याच्याशिवाय काहीच करू शकणार नाही आहे. बसणारा विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलनाले बिलकुल यासाठी मी बिलकुल तीव्रतेने विरोध करतो, विरोध नाही, या योजनेचा निषेध करतो. आणि प्राथमिक शिक्षकाची भरती बिलकुल हे पवित्र पोर्टलमार्फत झाली पाहिजे. आम्हाला 6-6 महिन्यासाठी रोजगार नाही पाहिजे, आम्हाला वयाच्या 60 वर्षापर्यंत रोजगार पाहिजे.